राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य आहे. त्यासाठी एआय तंत्रज्ञानावरती आधारित सुरक्षा प्रणाली स्मार्ट बसेसमध्ये लावण्यात येणार असल्याने आता या नवीन बसेस प्रवासासाठी अधिक सुरक्षित असतील असा विश्वास उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी व्यक्त केला आहे. एसटी महामंडळाच्या ठाणे नागपूर दरम्यान चालवण्यात येणाऱ्या स्मार्ट बसेसमध्ये बसवण्यात आलेल्या IT सुरक्षा प्रणालीची पाहणी उपमुख्यमंत्र्यांनी बुधवारी ठाणे येथे केली होती. त्यावेळेस ते बोलत होते. तर यावेळेस परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, एसटीचे अधिकारी उपस्थित होते. ते Eknath shinde म्हणाले, सध्या दररोज सरासरी 55 लाख प्रवाशांना दळणवळण सेवा देणाऱ्या एसटी बसमधील प्रवास अधिकाधिक सुरक्षित झाला पाहिजे. या उद्देशाने एआय तंत्रज्ञानावर आधारित एकात्मिक सुरक्षा प्रणाली नव्या बसेसमध्ये लावण्यात येणार आहे. चालकाच्या बस चालवण्याच्या पद्धतींपासून बसमध्ये बसलेल्या प्रवाशांच्या हालचालींवरती देखरेख करणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसोबतच वायफाय, एलईडी स्क्रीन, जीपीएस प्रणाली यांच्यासह फोम बेस आग प्रतिबंधक प्रणाली देखील बसवण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे आता महिलांना सुरक्षितरित्या प्रवास करता येणं शक्य होणार असून चालकाला गाडी चालवणं अधिक सोपं होणार आहे. तसंच त्याने मद्यपान केलं असेल किंवा झोप येत असेल तर सायरनद्वारे लगेचच कळणार असल्याने प्रवाशांना सुरक्षितरित्या आता प्रवास करता येणं शक्य होणार असल्याचं उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी यावेळी स्पष्ट केलंय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सातत्याने केलेल्या प्रयत्नांमुळे ही प्रणाली बसवण्यात येत आहे. त्यांनी भविष्यातील बदलांचा विचार करून एसटीमध्ये आमूलाग्र बदल करण्याचा ध्यास घेतला असं कौतुकोद्गार उपमुख्यमंत्री यांनी यावेळेस काढला आहे.
सर्वसामान्यांचा आहे, प्रवास सगळ्यांचा आरामदायी व्हावा यासाठी ते सगळं आम्ही करतोय आणि म्हणून आजची ही सेवा जी आहे देशातली पहिली सेवा आहे, स्मार्ट सेवा, सुरक्षित सेवा. आज जो महाराष्ट्र एसटी महाराष्ट्र राज्य परिवहन सेवा की स्मार्ट बस शुरू हुई है, सुरक्षित बस सेवा शुरू हुई है, इसके लिए मैं मंत्री हमारे प्रताप सरनाईक उनके टीम को धन्यवाद देता हूं, अभिनंदन करता हूं. यहाँ पर पूरे सीसी कैमरे हैं, एआई का इस्तेमाल है और यहाँ पर पूरी तरह ड्राइवर अगर सोता है वो दिखाई पड़ेगा, ड्राइवर फोन में बातचीत करता है वो दिखाई पड़ेगा, ड्राइवर अगर ड्रिंक्स किया करके गाड़ी चलाता है वो भी पता चलेगा. और होने वाले जो वाईफाई के सिस्टम अंदर है, सुरक्षित प्रवास ये होगा, एक्सीडेंट फ्री, यहाँ पर एक भी एक्सीडेंट नहीं होगा. यहाँ पर हमारे महिलाओं की सुरक्षा ध्यान पर रख के ये सभी सुरक्षा के पूरे उपाय जो है इसमें इस्तेमाल किए हैं. धन्यवाद.